हॅलो एव्हरीवन, सर्वांचं आपल्या चॅनेलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आपण आज पाहूया सुंदर अशा वेगवेगळ्या डीप नेक, काही बोट नेक, काही प्रिन्सेस कट, काही फोर टक्स अशा विविध प्रकारच्या ब्लाऊज पॅटर्न डिझाईन्स. काही पॅचवर्क्स डिझाईन्स आहेत, काही फ्रिल स्लीव्ज आहेत, काही डिझाईन्स मानगळ्याच्या आहे, काही बाही डिझाईन्स पण पॅच वर्क आहे, काही ब्लाऊज प्रिन्सेस कट आहे, काही बोटनेक्स आहेत, काही स्लीवलेस आहेत, काही डीप नेक आहेत. हे आहे व्ही नेक स्लीवलेस ब्लाऊज, हे आहे पॅचवर्क ब्लाऊज, हे पण आहे स्लीव्हजचं डिझाईन, याला पण पॅचवर्क केलेलं आहे. हे आहे लेस वर्क ब्लाऊज, पंचकोनी गळा. हे आहे deep neck simple round neck, हे पण लेस वर्क करून छान अशी डिझाईन तयार केलेली आहे. हे पण ड्रॉप डिझाईन टाकून मी येथे बाही डिझाईन तयार केलेली आहे. हा पण मटका नेक आहे. हे आहे net blouse, deep neck simple round neck आहे याचा. हे पण लेस वर्कच आहे. लेसचा वापर करून सुद्धा आपण छान ब्लाऊज तयार करू शकतो, हे तुम्ही या व्हिडिओत पाहू शकत आहात. हा पण ब्लाऊज मी लेस वर्क करून छान रेडी केलेला आहे. हा बोटनेक ब्लाऊज आहे. हा पण लेसचा वापर करून मी रेडी केलेला आहे बॅक नेक. हा स्क्वेअर नेक आहे. हा साडीतील कलर ग्रीन असल्यामुळे, हा साडीतील कलर येलो असल्यामुळे मी हे पॅचवर्क तयार केलेलं आहे. हे पण पॅचवर्क ब्लाऊज आहे. हे पण लेसचा वापर करून सुंदर असं डिझाईन तयार झालेलं आहे. हे पण पॅचवर्क ब्लाऊज आहे. हे पण पॅचवर्क ब्लाऊज आहे. हे पण टू कलर कॉम्बिनेशन ब्लाऊज आहे. भरपूर टाईप्समध्ये मी ब्लाऊज कस्टमरचे शिवलेले आहे. त्यातील हे सगळे मी इमेजेस काढून ठेवलेले आहे. प्रत्येक ब्लाऊज स्टिच झाल्यानंतर मी हे अशा टाईपचे फोटो काढून ठेवलेले आहे, ते मी आज तुमच्या सोबत व्हिडिओद्वारे शेअर करत आहे. हे पण पॅचवर्कच ब्लाऊज आहे.
मण्यांची लेस वापरून मी हे ब्लाऊज रेडी केलेलं आहे. हे पण लेसचा वापर करून मी ब्लाऊज रेडी केलेला आहे. हे पण पफ स्लीव्ज ब्लाऊज आहे. 44 चेस्टचं ब्लाऊज आहे. हे बिग साईजचं ब्लाऊज आहे. हे स्मॉल साईज ब्लाऊज आहे. हे पण मण्यांची लेस लावून मी ब्लाऊज रेडी केलेला आहे. हे बटरफ्लाय पॅचचं ब्लाऊज आहे. हे पण गोल्डन कपडा वापरून मी हे ब्लाऊज रेडी केलेलं आहे. हे पण पफ स्लीव्ज ब्लाऊज आहे. याची रेड पायपिंग फार आकर्षक दिसत आहे. हे पण कॉपर लेस वापरून मी रेडी केलेलं आहे ब्लाऊज. हे पण 2 कलर कॉम्बिनेशनमध्ये ब्लाऊज आहे. हे पण बोटनेक ब्लाऊज आहे. तर बघा व्ह्युअर्स, किती सुंदर एकापेक्षा एक डिझाईन्स मी येथे रेडी केलेले आहे. तुम्हाला जर अशाच डिझाईन स्टिच करायच्या असतील तर नक्की Kubera ladies tailor या चॅनलला सबस्क्राईब करा. मी व्हिडिओ टाकताच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन त्वरित मिळेल. स्वीट हार्ट नेक गळा आहे हा पण डीप नेक आहे. मी प्रत्येक ब्लाऊजचं पॅटर्नचं रेट किती आहे हे इथे लिहून ठेवलेलं आहे पुढे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching this video.